रामायण भाग नऊ, लंका युद्ध, लक्ष्मणांना शक्तिबाण आणि हनुमानांचा महान पराक्रम. श्रोत्यांनो, लंका युद्ध अत्यंत भयानक स्वरूपात सुरू झालं होतं. दररोज रणांगणावर असंख्य योद्धे पडत होते. वानरसेना आणि राक्षस सेना आमने सामने उभ्या ठाकल्या होत्या. आकाशात शस्त्रांचे आवाज घुमत होते. भूमी रणांगणात रक्ताने रंगली होती. हे युद्ध कुठल्याही सामान्य विजयासाठी नव्हतं. हे युद्ध होतं धर्म आणि अधर्म यांच्यातील अंतिम लढत. श्रीराम युद्धाचं नेतृत्व शांतपणे करत होते. त्यांच्या चेहऱ्यावर क्रोध नव्हता, तर कर्तव्याची गंभीर छाया होती. ते प्रत्येक बाण न्यायासाठीच सोडत होते. वानरसेना त्यांच्यावर अपार श्रद्धा ठेवून लढत होती. रावणाच्या बाजूने एक अत्यंत भयानक योद्धा होता. तो म्हणजे रावणाचा पुत्र इंद्रजीत, ज्याला लोक मेघनाद म्हणून ओळखत होते. इंद्रजिताला देवांकडून अद्भुत वर मिळाले होते. तो अदृश्य होऊन युद्ध करू शकत होता. त्याची मायावी शक्ती कुठल्याही योद्ध्याला गोंधळात टाकणारी होती. एका रात्री इंद्रजितने आपल्या मायेचा भीषण उपयोग केला. अदृश्य राहून त्याने आकाशातून नागपाश सोडला. हा दिव्यपाश अत्यंत शक्तिशाली होता. त्याने थेट श्रीराम आणि लक्ष्मणांना जखडून टाकलं. श्रीराम आणि लक्ष्मण दोघेही त्या पाशात अडकून भूमीवर खाली पडले. हे दृश्य पाहताच संपूर्ण वानरसेना भयभीत झाली. सगळ्यांना वाटलं की आता सर्व काही संपलं. धर्माचा रक्षकच जर बांधला गेला तर विजय कसा मिळणार? पण त्या क्षणी एका दैवी घटनेनं रूप घेतलं. गरुडदेव आकाशातून प्रकट झाले. त्यांनी नागपाश फाडून टाकला. श्रीराम आणि लक्ष्मण पुन्हा उभे राहिले. संपूर्ण वानरसेनेने आनंदाने जयघोष केला. धर्म अजूनही उभा होता. शक्तिबाणाचा अत्यंत करुण प्रसंग. पण इंद्रजीत इथेच थांबणार नव्हता. त्याच्या मनात सूडाची आग पेटली होती. पुढील युद्धात तो अधिक क्रूर बनला. यावेळी त्याने देवांकडून मिळालेला अत्यंत भयानक शक्तिबाण वापरण्याचं ठरवलं. हा बाण ज्याच्यावर लागे त्याचे प्राण ताबडतोब संकटात यायचे. इंद्रजितने अदृश्य अवस्थेतून तो शक्तिबाण थेट लक्ष्मणांवर सोडला. तो बाण लक्ष्मणांच्या छातीत लागला. क्षणात लक्ष्मण रणांगणावर मूर्छित होऊन पडले. त्यांच्या हातातून धनुष्य सुटलं. त्यांचे डोळे मिटले. संपूर्ण रणांगण स्तब्ध झालं. हे दृश्य पाहून वानरसेना सुन्न झाली. कोणीही काही बोलू शकत नव्हतं. धीर धरून लढणारे योद्धेही गहिवरून गेले. हनुमान तात्काळ धावत आले. त्यांनी लक्ष्मणांना उचलण्याचा प्रयत्न केला. त्यांचा श्वास तपासला. क्षीण श्वास चालू होता. श्रीराम जेव्हा धावत आले तेव्हा त्यांचं हृदय भरून आलं.
माता सीतेपासून दूर असतानाच आता भावालाही गमावण्याची भीती त्यांच्या मनाला चटका देऊ लागली. श्रीराम क्षणभर मौनात गेले, पण ते कोलमडले नाहीत. त्यांच्या अंतःकरणात वेदना होती. संजीवनी बुटीचा उपाय तेव्हा वैद्यराज सुषेण पुढे आले. त्यांचा अनुभव प्रचंड होता. त्यांनी परिस्थिती पाहिली आणि उपाय सांगितला. ते म्हणाले, जर हिमालयातील द्रोणागिरी पर्वतावर उगवणारी संजीवनी बुटी सूर्योदयापूर्वी इथे आणली तर लक्ष्मणांचे प्राण वाचू शकतात. हे ऐकताच सर्वांच्या लक्षात आलं की वेळ फारच कमी होती. रात्र संपत आली होती. प्रत्येक क्षण अमूल्य होता. हनुमानांचा अद्भुत पराक्रम या क्षणी हनुमान पुढे आले. त्यांच्या चेहऱ्यावर भीती नव्हती, फक्त सेवा होती, फक्त निष्ठा होती. एक क्षणही न दवडता हनुमानांनी उडी घेतली आणि ते आकाशमार्गे हिमालयाच्या दिशेने निघाले. वारा त्यांच्या वेगाने थरथर कापत होता. पर्वत, नद्या, आकाश सगळं त्यांच्या पराक्रमाचं साक्षीदार बनलं. हनुमान हिमालयावर पोहोचले, पण तिथं असंख्य औषधी वनस्पती होत्या. संजीवनी बुटी ओळखणं शक्य नव्हतं. तेव्हा हनुमानांनी एकही क्षण विचार केला नाही. त्यांनी स्वतःशी म्हटलं, सेवेचं काम बाकी आहे, विलंब नको. क्षणाचाही विचार न करता संपूर्ण द्रोणागिरी पर्वतच त्यांनी उचलून घेतला. हा प्रसंग केवळ शक्तीचा नाही, हा निष्काम भक्तीचा सर्वोच्च क्षण होता. हनुमान पर्वत उचलून आकाशातून लंकेच्या दिशेने उडाले. त्या पर्वतावरून औषधींचा सुवास पसरत होता. देवतांनी हा अद्भुत देखावा पाहून पुष्पवृष्टी केली. लक्ष्मणांचे पुनरुज्जीवन हनुमान वेळेत लंकेत पोहोचले. वैद्य सुषेणांनी संजीवनी औषधी वापरली. औषधाचा प्रभाव होताच लक्ष्मणांच्या शरीरात प्राणशक्ती परत आली. थोड्याच वेळात लक्ष्मण शुद्धीवर आले. त्यांनी डोळे उघडले. हे दृश्य पाहून संपूर्ण वानरसेना आनंदाने ओरडू लागली. जयघोषांनी आकाश दुमदुमून गेलं. श्रीरामांनी हनुमानांना हृदयाशी धरलं. त्यांच्या डोळ्यांत कृतज्ञतेचे अश्रू होते. श्रीराम म्हणाले, हनुमाना, तुझ्यासारखा सेवक मला त्रैलोक्यातही पुन्हा मिळणार नाही. हा क्षण श्रीराम आणि हनुमानांच्या अमूल नात्याचं अजरामर प्रतीक ठरला.